15 February Mahashivratri महत्त्व, पूजा विधी आणि उपवासाचे नियम. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. भगवान शिवशंकरांचा हा सर्वात मोठा उत्सव मानला जातो. दरवर्षी माघ किंवा फाल्गुन महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. 15 February रोजी येणारी महाशिवरात्री विशेष शुभ मानली जाते. या दिवशी शिवभक्त उपवास करून, जागरण करून आणि रात्रभर भगवान शिवाची पूजा करून आशीर्वाद घेतात. महाशिवरात्रीचा अर्थ आहे शिवाची महान रात्र. या रात्री भगवान शिवाची ऊर्जा सर्वाधिक प्रमाणात पृथ्वीवर सक्रिय असते असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी केलेली पूजा, उपवास आणि ध्यान हे अनेक पटीने फलदायी ठरते. महाशिवरात्रीचे धार्मिक महत्त्व. महाशिवरात्रीशी अनेक कथा जोडलेल्या आहेत. त्यातील सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह. असे मानले जाते की या दिवशी शिवपार्वतीचा पवित्र विवाह झाला होता. त्यामुळे हा दिवस भक्तांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी शिवाची पूजा करतात, तर अविवाहित मुली उत्तम वर मिळावा म्हणून शिवपार्वतीची उपासना करतात. दुसरी एक प्रसिद्ध कथा म्हणजे समुद्र मंथन. समुद्र मंथनातून जेव्हा विष निघाले तेव्हा सर्व देव भयभीत झाले. ते विष जर कोणीतरी प्राशन केले नाही तर संपूर्ण सृष्टी नष्ट होईल अशी भीती निर्माण झाली. तेव्हा भगवान शिवांनी ते विष प्राशन करून आपल्या कंठात धारण केले आणि म्हणूनच त्यांना नीलकंठ असे नाव पडले. महाशिवरात्री हा त्या त्यागाची आठवण करून देणारा दिवस आहे. महाशिवरात्रीला शिवलिंग पूजेचे महत्त्व. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. शिवलिंग हे शिवाचे प्रतीक मानले जाते. शिवलिंगावर अभिषेक केल्याने मनातील नकारात्मकता दूर होते आणि जीवनात सुख, शांती व समृद्धी प्राप्त होते. या दिवशी शिवलिंगावर पाणी, दूध, घी, मध, तूप, बेलपत्र, धुरा, भांग, फुले, चंदन इत्यादी अर्पण केले जाते. महाशिवरात्रीची पूजा कशी करावी? पूजा विधी. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करून देवघर स्वच्छ करावे. शक्य असल्यास मंदिरात जाऊन शिवाची पूजा करावी. पूजा करताना खालील क्रम पाळावा. 1. शिवलिंगावर पाणी अर्पण करणे. 2. दुधाने अभिषेक करणे.
3. नंतर धी, मध, तूप, साखर याने पंचामृत अभिषेक. 4. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक. 5. बेलपत्र अर्पण करणे. 6. फुले, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य अर्पण. 7. शिवमंत्र जप. 8. शेवटी आरती आणि प्रसाद. महाशिवरात्रीला नमः शिवाय हा मंत्र अत्यंत शक्तिशाली मानला जातो. हा मंत्र शक्य असल्यास 108 वेळा किंवा अधिक वेळा जपावा. रात्रभर जागरणाचे महत्त्व. महाशिवरात्रीची खास गोष्ट म्हणजे रात्रभर जागरण. या दिवशी शिवभक्त संपूर्ण रात्र जागून भजन, कीर्तन, मंत्रजप, ध्यान आणि शिवपुराण वाचन करतात. असे मानले जाते की जो भक्त श्रद्धेने रात्रभर जागरण करतो त्याच्या जीवनातील दुःख दूर होते आणि शिवकृपा प्राप्त होते. महाशिवरात्रीचा उपवास व्रत कसा करावा? महाशिवरात्रीचा उपवास केल्याने शरीर शुद्ध होते आणि मन स्थिर राहते. उपवासामुळे आत्मशुद्धी होते असे मानले जाते. उपवासाचे नियम. 1. दिवसभर फळाहार करावा. 2. शक्य असल्यास निर्जळ उपवास करावा. 3. दूध, फळे, साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे याचे पदार्थ खावेत. 4. कांदा, लसूण, मांसाहार पूर्णतः टाळावा. 5. मद्यपान आणि वाईट सवयींपासून दूर राहावे. 6. राग, द्वेष, खोटेपणा यापासून दूर राहावे. महाशिवरात्रीचा उपवास केवळ शरीरासाठी नसून तो मन आणि विचार शुद्ध करण्यासाठी असतो. महाशिवरात्रीला काय करू नये? महाशिवरात्रीच्या दिवशी काही गोष्टी टाळणे आवश्यक आहे. 1. खोटे बोलणे आणि वादविवाद टाळावा. 2. मांसाहार, मद्यपान पूर्णतः बंद. 3. क्रोध आणि नकारात्मक विचार टाळावेत. 4. शिवपूजेत बेलपत्र फाटलेले किंवा कोमेजलेले वापरू नये. 5. शिवलिंगावर तुळस अर्पण करू नये, कारण तुळस विष्णूला प्रिय मानली जाते. महाशिवरात्रीचा आध्यात्मिक संदेश. Mahashivratri हा फक्त सण नाही, तर तो आत्मजागृतीचा दिवस आहे. भगवान शिव हे संहारक असले तरी ते करुणामय आणि दयाळू आहेत. शिवाची उपासना केल्याने मनातील अहंकार नष्ट होतो आणि जीवनात शांती येते.
महाशिवरात्रीचा मुख्य संदेश असा आहे की जीवनात कितीही संकटे आली तरी संयम, श्रद्धा आणि भक्ती ठेवली तर शिवकृपा नक्कीच मिळते. महाशिवरात्रीची शुभकामना. 15 February महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वांनी शिवाच्या चरणी मनोभावे प्रार्थना करून आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि यश मागावे. भोलेनाथाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. हर हर महादेव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रोज नवीन मराठी भक्ती व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.